तुम्ही डोकं हात लावून का बसले?
अरे दादा, ऑफरच तशी काढलेली आहे भन्नाट, ते पण फ्रीजवर. फ्रीज दाखव तुम्हाला कसा फ्रीज आहे. नंबर फ्रीज आलाय. फ्रीजला वॉरंटी असणार वीस वर्ष. फ्रीजची क्वालिटी बघा कसा आहे. वीस वर्ष वॉरंटी आहे फ्रीजला, दोन वर्ष फुल वॉरंटी आहे. फ्रीजला हँडल दिलेला आहे. असं पाणी दाबायचं, फ्रीज उघडायचं. एकदम हेवी फ्रीज. फ्रीजची किंमत असणार आहे फक्त एकवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये, प्लस वीस वर्ष वॉरंटी. फ्रीजची क्वालिटी एक नंबर आहे. लिबरियर कंपनीचा फ्रीज आहे. फ्रीज घ्यायचा आहे कुठं? महाराष्ट्र इंटरप्राइजेस, सारा सिटी रोड, खराबवाडी, नागखुळा, गणपतीपुळा. लवकरात लवकर या महाराष्ट्र इंटरप्राइजला लिबरियरचा फ्रीज खरेदी करा. फ्रीजची कलरिंग पाहू शकता, ग्लोसी मध्ये पाहू. फ्रीजला फाईव्ह स्टार रेटिंग दिलं आहे. एकदम हेवी फ्रीज आहे. फ्रीज मध्ये म्हणजे लाईट जरी केली ते सात ते आठ तास हा फ्रीज थंड राहतो. फ्रीजची ग्लोसी फिनिशिंग आहे. फ्रीजला वॉरंटी असणार आहे वीस वर्ष, प्लस याला ड्रावर पण दिलेला आहे. तर लवकरात लवकर महाराष्ट्र इंटरप्राइजला या, आपला फ्रीज खरेदी करा. बजाज फायनान्स करा, आयडीएफसी फायनान्स करा, झिरो डाऊन पेमेंट हा फ्रीज उपलब्ध आहे.